Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आज आमचा लास्ट दिवस आहे व्हिएतनाममधला. आज आम्ही एक्सप्लोअर करणार आहे मार्बल माउंटन आणि काही राहिलेल्या गोष्टी. तर हा ड्रेस जो आहे तो मी दाखवते तुम्हाला खाली गेल्यानंतर. हा जो ड्रेस आहे तो काल मी घेतला होता. ॲक्च्युली हा खूपच लूज झाला मला. मी या हिशोबाने घेतला की मी डायरेक्ट तिकडे गेल्यानंतरच घालेन आणि जर नाही मला बसला तर, लूज असेल तर त्याला स्टिचेस मारता येतील, पण टाईट असेल तर काय करायचं? तर तो खूपच लूज झाला, पण ठीक आहे. एक दिवस व्हिएतनाममध्ये व्हिएतनामचाच ट्रॅडिशनल ड्रेस मला घालायचा होता म्हणून मग मी घातला आज. सेम अकिराला घेतला आहे मी सेम, फक्त माझी जी पॅन्ट आहे ती पीच कलरची आणि अकिराची व्हाईट कलरची, एवढाच डिफरन्स आहे. तर वेळ झाला ऑलरेडी आम्हाला, कारण आज आम्ही झोपलो बराच वेळ. तर आता निघतोय आम्ही आणि जे काय असेल ते तुमच्या
तिकडे पण जाऊया. होय.
शूज.
काय?
शूज मस्त आहे तिथं.
होय.
मी बेस्ट केलं. हा ड्रेस आहे तरी पण मी हिल्स नाही घातले, मी शूज घालून आले. इथे यायचं तर शूजच घालून यायचे बाबा.
ह्यात काय?
अभिषेक, येशील का एवढ्यात ना?
का नाही येणार? मी काय राक्षस आहे की काय?
हे असं आम्हाला एवढं चढून जायचं आहे वरती वरत. बापरे बाप, अभिषेक थांब, अरे मला हात पकडायला लागेल, थांब. इतकं चढून आल्यानंतर काय नाही.
काय?
एक नॉर्मल सिटी व्ह्यू आहे बस, पण वरती येण्यात मजा आहे आणि एक सॅटिस्फॅक्शन मिळतं ना.
होय.
कारण एवढं चढून आले मी तर अजिबात
जरी काय नाही भेटलं तरी पण स्वतःला सांगायचं की अरे काय किती छान.
नाही, हे व्ह्यू वगैरे छान नाहीच आहे, मी सांगते तुम्हाला.
म्हणजे मेहनत सार्थकीला लागते.
व्ह्यू एवढं चढून येऊन हाच व्ह्यू बघायचा आहे तर हे काय वर्थ नाही आहे. पण वरती आल्याचं मला तर एक सॅटिस्फॅक्शन मिळालं, कारण मी अशा गोष्टी करत नाही. इवन मी माझ्या फोर्थ फ्लोअरला पण लिफ्टनीच जाते, लिफ्टनीच येते. मी कधी चालत वगैरे जात नाही. त्यामुळे काहीतरी आउट ऑफ the box केल्याचं मला असं फिलिंग आलं की येस. फायनली आम्ही एका केवमधून बाहेर आलो आहे. तर केव्ज आहेत बऱ्याचशा. हे बघा, लहान मुलांना घेऊन येत असेल तर अजिबात येऊ नका, पैसे वेस्ट, कारण शक्यच नाही मुलांना घेऊन आतमध्ये असं चढणं वगैरे. आम्ही ठरवलं होतं चालत यायचं वरती मस्त स्टेप्सनी, कारण येताना बऱ्याच गोष्टी बघायला मिळतील. पण तो जो आत्तावाला जी केव होती ती जे आम्ही चढल्यानंतर ठरवलं की बाबा नाही गप्प, आपण लिफ्टने जाऊया. सो लिफ्टने आम्ही आता इथं वरती पोचलो आहे मार्बल माउंटनला. Let's इकडे काय काय आहे. इथे तुम्हाला स्वस्तिक दिसतंय, हे स्वस्तिक उलट आहे. तिथे बुद्धांच्या छातीवर पण जे आहे ते पण उलट आहे. काय आहे याचं काय माहिती, उलटं कसं काय स्वस्तिक, कारण आम्ही गोल्डन ब्रिजवर जे बघितलं होतं ते सरळ होतं. त्यांची टोपी खूप छान आहे, पण हे याचा काहीतरी वेगळा सीन पाहिजे होता. हे चांगलं दिसत नाही आणि हे वरती टाकलं तर टोपी उडून जाते. पण आहे क्यूट, इथे घालायला क्यूट आहे. इंडियामध्ये काय अकिरा वीरू त्याची वाटच लावून टाकणार आहेत. मी ॲक्च्युली अकिरा वीरूसाठी पण काय काय घेतलं आहे, पण मी ते इकडे नाही दाखवणार, कारण ते ब्लॉग्स बघतात तर त्यांना ते लक्षात येईल. त्यांच्या डिमांड्स आहेतच भरपूर, हे आण, ते आण, ते आण. रोबोट डॉग पाहिजे वीरूला, रोबोट डॉग. ए सही, काय फिश आहे तिकडे. तो पाठचा बघ खूप फडफडतोय.
कमी पाणी झालं वाटतं, तडफडतच गेले.
त्यांना कमी पडतंय काय?
होय.
आता आम्ही जातोय आणखी एका केवमध्ये, टँग चॉन केव, डॉंग टँग चॉन. म्हणजे केवला चॉन बोलतात का काय बोलतात? डॉंग बोलतात वाटतं. Let's go. Oh nice, very nice.
અને 10 પગથિયાની માંડ માંડ છે.
एक फॅन पाहिजे.
लिफ्टनी, हां, लिफ्टनी आल्यानंतर पण ना काय आनंद व्हायचं काम नाही, कारण आणि वरती चढायचं आहे. लिफ्ट अर्ध्यापर्यंतच आहे मला वाटतं आणि सगळे दमत आहेत.
सगळे म्हणजे सगळे.
अभिषेकला कुठून एवढी एनर्जी येते मला समजतच नाही.
हे बघा, पाठीमागे सगळे लोक पण थकलेत.
सगळे सगळे दमतात. माझं एक गोष्ट फक्त चुकली, मी हा ड्रेस नको घालायला पाहिजे होता, कारण तो एवढा लॉंग आहे ना की माझ्या पायात येतोय. सो कधी इकडे याल मार्बल माउंटनला, शूज, नॉर्मल शॉर्ट आणि टी शर्ट, बाकी काय नाही. आता इथं सी वॉचिंग टावर आहे या साईडला आणि इकडे बरंच काय काय आहे.
केव आहे, केव आहे, पगोडा आहे.
पगोडा, केव. तर आम्ही या साईडला जातो, पगोडा आणि केव. सी तर काय आपल्याला घरासमोर पण आहे.
हो, याची बनी मला आवडली.
हां, आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट, आज गुरुवार आहे, माझा उपवास आहे. माझा उपवास आहे, नको.
सोड, इथलं रेकॉर्ड करतो, बोलत राहा.
आणि हे सगळं एवढा मी व्यायाम करते.
दिसते ना?
होय, बाप रे बाप, गेल्या गुरुवारी ती हाल, ते हाल, या गुरुवारी हे हाल. हा, स्वामींनी परीक्षाच घ्यायची ठरवली आहे पुरेपूर.
બાય.
डिफिकल्ट आहे क्या?
हाँ, थोड़ा 50
येशील ना मैथिली? डिफिकल्ट आहे मैथिली, जास्त डिफिकल्ट नाही. म्हणजे तू फक्त खडके ह्याच्यावर पाहिजे, त्याच्यावर नाही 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 नाही, रेतीवर आहेत ना. हां हां, ते सही आहे, ते सही आहे, ते सही आहे, ते सही आहे. देऊ हात.
मग अपलोड करू शकते. तर ह्या गुहेचं काय आहे?
होय, काय आहे वा, फालतू आहे.
चला.
कमॉन मैथिली, कमॉन.
हा.
हा, आणि
नाही, पण एक खरंच सॅटिस्फॅक्शन एक छान मिळतं इथं आल्यानंतर.
नाही, सही आहे.
अरे बापरे अभिषेक.
ओके, तिकडे जायचं आम्हाला. ठीक आहे. हा, तर मैथिली फुल थकली आहे, खूप जास्त थकली आहे, पण तरी पण त्यांनी केलं आहे. I am proud of her. येते येते, अजून येते. घामाघूम आम्ही झालो आहे, कारण की कोंदटलेलं वातावरण प्लस केव्ज प्लस डिफिकल्ट आहे, it's tiring आहे.
Я сказала, почему вы заранее меня не уведомляете, то, что вот вы мне срежете, так и так, вы просто взяли и срезали.
अभिषेक, आता ना मी ही टोपी फेकणार बघ.
हा, वरतून तो अशी फेक मैथिली काय आणि तो शॉर्टी आहे कडक. ओके, पायांवर बॅलन्स कर. That's it. आज मला मैथिलीला स्पासाठी न्यावं लागणार आहे फॉर शुअर. ओके.
भरपूर सारं ट्रेकिंग करून आम्ही परत एकदा आलेलो आहे या केवमध्ये. ही केव स्पेशल आहे असं अभिषेकने मला सांगितलंय.
होय.
बघूया काय आहे या केवमध्ये स्पेशल. काय नाही, सगळीकडे चढा उतरा बस.
छान.
स्पीकर्स बघा कशात ठेवलेत ते, स्पीकर्स आहेत. चल चल, let's go inside.
नाही, ती वाटत नाही.
The most impressive.
सो इथे ना खूप छान छान एकदम केव्ज आहेत. परत एकदा आम्ही केव्जमध्ये, प्रत्येक केव्जमध्ये गौतम बुद्धांचा स्टॅच्यू आहे. खूप सुंदर आहे, मस्त एकदम बघण्यासारखी गोष्ट आहे. फक्त ना तुम्हाला ट्रेकिंग आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट पाहिजे. मला तर तसा काही इंटरेस्ट नाही आहे. स्टील मला आवडलं हे सगळं, कारण मला माहिती आहे की ह्या सगळ्या गोष्टी मला मुंबईमध्ये गेल्यानंतर परत काही करायला जमणार नाही. जरी कुठे ट्रेकिंग असेल, काय असेल, तर तुम्हाला माहिती आहे की माझं शेड्यूल किती hectic असतं, त्यामुळे मी नाही काही करू शकत. त्यामुळे मग मी जबरदस्ती अगदी त्रास होत असताना सुद्धा कंप्लीट केलं आणि एक सॅटिस्फॅक्शनवाली जी भावना असते ती मला मिळालेली आहे. मस्त एकदम वाटते. अभिषेक काय अजून थकलेला नाही, रील्स बिल्स शूट करतोय अजून. हा माणूस थकत नसेल, मला प्रश्नच पडला आहे. मे बी त्याचं कामामुळे. त्याचं काम असं आहे ना की कंटिन्युअस.
बॅग राहिली वरती.
कुठे? अरे बापरे, पैसे आहेत बॅगमध्ये. रील्सच्या नादात बॅग विसरून आला तिकडे. दाखवते मी तुम्हाला, हे बघा, बघत राहा फक्त, आता बघत राहा. आणि जर ऊन असतं ना, ऊन असतं तर या तीन होल जे दिसतात त्यातून पूर्ण सूर्यकिरण आतमध्ये आली असती आणि ती पूर्ण खालीपर्यंत पडली असती आणि ते खूप ब्युटिफुल वाटलं असतं. पण आता ऊन नाही आहे. दुसऱ्याला नावं ठेवली की असं असतं. मी माझी टोपी तिकडे विसरून आले. आत्ता तुम्हाला अभिषेकबद्दल सांगत होते आणि मी टोपी विसरून आले, माझ्या लक्षात पण नाही. तो त्याची घेऊन आला, मग माझ्या लक्षात आलं माझी विसरली आहे ते. म्हणून दुसऱ्याला नावं ठेवू नयेत कधी.
काय बोलते? तर मैथिली नाही आली आहे. मैथिली आहे खाली. मैथिली कुठे बसली? मैथिली गायब झाली वाटतं, बघायला लागेल. तिला आपण वाजूया. तुम्हाला येतोय का आवाज? बघूया. घुमतो तर आहे. हाय मैथिली.
हाय. चंद्री लावून बसले तिथे. चला चला, आता आम्ही जातोय खाली, लिफ्ट शोधतो आणि खाली जातो. बस झाला आहे तर भरपूर इथे बघण्यासारखं आणखी, पण आता आमच्याकडे वेळ नाही आहे जास्त, कारण 3:30 वाजलायत. तर आम्हाला आटपायचं संध्याकाळ, रात्र होईपर्यंत बऱ्याच गोष्टी आहेत.
होय, चालत.
अभिषेकचे कपडे पण टाकलेत आम्ही.
कुठे
अरे ह्याला रे शिवायला, हा ते पण घ्यायचं.
कुठे टाकले? हो, शिवाय टाकले, शिवाय टाकलेत. होय, मला वाटलं आता यांनी कुठे कपडे टाकले.
<laughs> ठीक आहे.
आम्ही ज्या रस्त्यातून उतरलोय ना, चुकून, हां, चुकून उतरलोय.
चुकून.
आणि त्या रस्त्यातून जर का तुम्ही आलात इकडे मार्बल माउंटेनला, तुम्हाला एक पैसा लागणार नाही. हे बघा, आम्ही पोचलो, आम्ही लिटरली हायवेवर पोचलो आणि हा तो रस्ता आहे जिकडून अजिबात एंट्री नाही, काय नाही, काय नाही. आम्ही चुकूनच उतरलोय आणि आम्हालाच माहीत नाही आता आम्हाला कुठच्या साईडला जायचं आहे, काही माहीत नाही. बस उतरलोय. कुठे? हां, आता मैथिलीने शोधलंय. नक्की इकडून जायचंय. मॅप लावतो. ठीक आहे, अजून तुम्हाला सांगतो पैसे कसे वाचवायचे. पूर्ण माउंटेन आहे आणि इकडून आम्ही आतमध्ये गेलोय आणि आता आम्ही इकडे पोचलोय.
प्लस सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, इथे गाडी अर्ध्यापर्यंत वरती जाते.
होय.
पण पण इथे अलाउड नसणार, कारण ना जर इथल्या लोकांना तर हे माहिती असणार, ते कशाला तिकडून येतील मग?
बाईक तिकडेच पार्क करू शकता.
ते इकडेच आले असते. इकडे काय गाड्या इकडे गाड्या वगैरे काही नव्हत्या.
गाडी पार्क करायची. आणि चढायचा पण रस्ता चांगलाच आहे, का वाईट नाही.
हा, रोड वगैरे एकदम चांगला आहे.
रस्ता पण चांगला आहे चढायचा.
आम्ही कसे असे भरकटलो काय माहिती इकडे.
होय, आम्ही खूप भरकटलो. आम्ही ते लिफ्टच्या तंद्रीमध्ये
हा, लिफ्ट शोधत लिफ्ट शोधत आम्ही कुठे भलतीकडे आलो.
भलतीकडे उतरलो.
तो आम्ही आता ह्या कोकोनट बोटमध्ये बसलेलो आहे आणि हे आम्हाला घेऊन जातात कुठेतरी आतमध्ये.
आतमध्ये घेऊन जात आहेत.
छान वाटतंय, गोल आकाराची बोट आहे.
चलो चलो, भारत माता की मातरम. होय.
खूप सुंदर आहे कोकोनट विलेज. हे कोकोनट विलेज आहे ना?
होय, Coconut village. We have Vietnamese dog.
Đồ lá cái lấy đồng thuốc cái để đây đây giữa
हा, नंतर ये, सोड ना, तू जा ना पहिला.
Má đứa ta đây.
Magic magic.
Đồng thuốc này, cái đồng thuốc đây này.
तू बघ तिकडे चढ ना, इकडे का
Cho bên dưới rồi lại đây.
Video पाहिजे माहिती.
You are magic.
Magic? No, I am the best.
Ah, best.
Best best.
मी सांगितलं लक्षात ठेव, मला रील साठी पाहिजे प्रॉपर, मध्ये काय सुद्धा नको.
1 lakh. Hold on. 1 lakh. Money 1 lakh.
<laughs> Vietnamese dog. Here we go.
Nó cái đào cho mày.
Your girlfriend come water. Yeah, husband. Hey,
Oh my God!
Hey, go away, water.
Push her inside. Push her inside the water. Wow, wow.
Hey!
1 hour, 1 hour, 1 hour, 1 hour.
Hey, magic này.
Oh,
Oh,
oh.
Okay.
Okay. Hey, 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 you're the best, you're the best. Woo! Ah.
You.
No, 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 no. Not me, not me, brother. Not me.
Yeah. Not good, not good.
Not good.
Okay.
हा. बाबा आरामात. तर मॅडम आलेले आहेत. अरे, ह्याच्यामध्ये सांग.
छान, नाईस.
आणि इकडे बघ. हा? ओके.
अभिषेक, अशी पण ना कॅमेरामध्ये पण ना तीच चांगली वाटते बघायला.
हा, कारण की ब्लॅक ब्लॅक.
तशीच घेऊया ना bag. Last coffee in Vietnam. कसं वाटतंय?
<laughs> मुलांची आठवण येते, पण ठीक आहे आज, म्हणजे ठीक आहे, चांगलं चालू होतं पण थोडी.
ही मी अगेन मी मागवली आहे कोकोनट कॉफी.
काय नाही.
अभिषेकची अवाकाडो, अवाकाडो.
हवा काढू.
अवाकाडो.
पाय काढ मैत्री, पाय काढू.
पाय काढू, अवाकाडो, पाय काढू. पाय आता काढून ठेवू की काय?
मस्त, आज जेवण पण व्यवस्थित झालं आणि सगळं व्यवस्थित झालं. आज इंडियन रेस्टॉरंटमध्ये जेवणाचा प्लॅन होता. अभिषेक पण म्हणत होता जेव वगैरे, पण म्हटलं जाऊ दे आता, उद्या घरी जाऊन, परवा जाऊन मस्त, परवा घरी जाऊन सगळं खाणारच आहे, तर आज इथलंच खाऊन घेऊया, कारण हे लास्ट मील होतं आमचं व्हिएतनाममधलं. उद्या तर आमची सकाळचीच फ्लाईट आहे, त्यामुळं इथे तर नाही आम्ही खाणार.
मैथिली, एवढं पिऊन बघ, माझी खूप चांगली आहे.
अभिषेकची जास्त चांगली आहे, माझी पण छान आहे.
छान आहे.
नाईस. व्हिएतनाममध्ये आल्यानंतर तर नेक्स्ट इयर म्हणजे जेव्हा पण येऊ, आल्या आल्या पहिल्यांदा कॉफीच आणि मी कॉफी, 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 फक्त कॉफी पिणार.